Sadhana College of Commerce and Science, Gadhinglaj.
Gadhinglaj, Ajara व चंदगड तालुक्यातील पहिले इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज.
तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वृंद.
प्रत्येक विद्यार्थ्यावर विशेष लक्ष.
शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम.
गरजू व गरीब विद्यार्थ्यांना विविध स्कॉलरशिप उपलब्ध.
स्पर्धा परीक्षा, सी ए आणि सी एस परीक्षांचे विशेष मार्गदर्शन.
नामांकित कंपन्या, बँका, pharmaceutical company, I T based company यांच्या कॅम्पस इंटरव्ह्यू मार्फत थेट प्लेसमेंट.
प्रशस्त व समृद्ध ग्रंथालय.
सुसज्ज प्रयोगशाळा.
खेळाडूंसाठी विशेष सवलत.
स्वतःचे प्रशस्त क्रीडांगण.
राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळात सहभाग.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: Sadhana education society, Kadgaon road, Gadhinglaj.
आमचा पत्ता: Sadhana education society, Kadgaon road, Gadhinglaj. Appasaheb Nalawade सहकारी साखर कारखान्यावर भरमसाठ कर्ज काढून सहकारातील साखर कारखाना खाजगी कंपनीच्या घशात घालण्याचा डाव कारखान्याच्या चेअरमननी रचला असून तो डाव हाणून पाडण्यासाठी कारखान्याचे माजी संचालक अमरसिंह चव्हाण आणि स्वातीताई कोरी यांच्या नेतृत्वाखाली साखर आयुक्त यांना देण्यासाठी गडहिंग्लजचे प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात साखर कारखान्याने गेल्या वर्षी जिल्हा बँकेकडून ऊसाची बिले आणि साखर तारण कर्ज असे मिळून तब्बल ब्याण्णव कोटींचे कर्ज घेतले आहे. या कर्जाचा विनियोग योग्य पद्धतीने केला गेला नाही असा आरोप करीत विद्यमान सात संचालकांच्या मागणीवरून प्रादेशिक साखर संचालकांनी लेखा परीक्षणाचे आदेश दिलेले आहेत. पण तब्बल तीन महिने कारखान्याचे दप्तरच उपलब्ध नसल्याने हे लेखापरीक्षण होऊ शकलेले नाही. दरम्यान अहमदाबाद येथील स्वामीनारायण चॅरिटेबल ट्रस्टकडून तीनशे कोटी रुपये कर्ज घेण्याच्या हालचाली सुरू असल्याचे समजते. त्यासाठी कारखान्याची चल अचल संपूर्ण मालमत्ता तारण ठेवली जाणार आहे. परंतु त्या कर्जाला विद्यमान अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, अधिकारी आणि भविष्यात कारखान्यात निवडून येणारे संचालक मंडळ देखील जबाबदार असणार नाही, असा उल्लेख कारखाना आणि ट्रस्ट यांच्या दरम्यान झालेल्या साध्या गहाणखत करारपत्रात आहे. सभासदांना अंधारात ठेवून कर्जाची वैयक्तिक आणि सामूहिक जबाबदारी टाळणाऱ्या संचालक मंडळाला वरील कर्ज देण्यास आमची हरकत आहे, असे या निवेदनामध्ये नमूद करण्यात आलंय.
या सगळ्या प्रकाराला विरोध करणाऱ्या अमरसिंह चव्हाण आणि स्वातीताई कोरी यांनी आपली परखड प्रतिक्रिया जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केली.
नारायण चॅरिटेबल ट्रस्ट अहमदाबाद यांच्याकडून घेण्याचा असा काहीतरी त्यांचा प्रस्ताव आहे, असं पत्रकार परिषद चेअरमनांनी परवा घेतली आणि त्या पत्रकार परिषदमध्ये त्यांनी सांगितलं आहे. ज्यावेळी पत्रकार परिषद झाली त्याच्यानंतर त्यांनी जे मागणीचं जे पत्र दिलेलं आहे किंवा त्या ट्रस्टचे जे काही बॉयलाजप्रमाणे त्यांच्या अटी आणि पूर्तता ज्या केलेल्या आहेत त्या त्यांनी साहेब पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर तशा पद्धतीनं कारखान्याच्या चेअरमन आणि सेक्रेटरी म्हणजे डॉक्टर शापूरकर साहेब आणि मानसिंगराव देसाई असं दोघांच्या नावच्या ह्याच्यावर तेरा पाणी एक साहेब त्यांनी हे दिलेलं आहे त्या स्वामीनारायण ट्रस्टला. साहेब मुद्दा कसा आहे, सहकार तत्वामध्ये ज्यावेळी निवडणूक लागते आणि निवडून येतोय त्यावेळी संचालकानं बंद लखोटा म्हणून द्यायचा असतोय शासनाकडे साहेब. त्याचं कारण काय की ही संस्था ही सहकारी तत्वावर आहे आणि ह्या सहकारी संस्थेवर जे काही लोन किंवा इतर कुठल्या गोष्टी ज्या काही होत असतील मग तिथं चालवणारे चेअरमन असतील, बोर्ड असतील किंवा एम डी असतील, ह्या सगळ्यांना मिळून जशी संस्थेची प्रॉपर्टी तारण दिलेली असती तशा त्या व्यक्तीसुद्धा तेवढ्याच जबाबदार स्वरूपात धरलेल्या असतात. पण आज जे ह्यांनी करार करून दिलेला आहे ह्या करारात साहेब अशा पद्धतीचा उल्लेख दिलेला आहे की ह्या कर्जाला संचालक बोर्ड कुठल्याही पद्धतीची जबाबदारी राहणार नाही. म्हणजेच काय साहेब, संचालक बोर्ड जबाबदार नाही तर मग हे कर्ज कुणाला देणार तुम्ही? संस्थेला देणार. आणि त्यांनी काय म्हटलंय की पहिल्या दोन वर्षाच्या हप्त्याची तरतूद तीनशे कोटीचं दरवर्षी साहेब चोवीस कोटी रुपये व्याज होणार आहे, दोन वर्षे दोन वर्षाचे अठ्ठेचाळीस कोटी रुपये अशी त्यांनी परवा मुलाखतीत सुद्धा सांगितलं. साहेब तीनशे कोटीचं दरवर्षी चोवीस कोटीप्रमाणे व्याज होणार आणि हे जर दोन वर्षे हप्ते तटले तर त्या जी काय स्वामीनारायण जे चॅरिटेबल ट्रस्ट आहे त्यांनी अशा पद्धतीचा आज जर उदाहरण का तर सांगायचं झालं तर साहेब त्याला वटमुखचार म्हटलं तर काय दुःख वाटून घ्यायची गरज नाही, शंभर टक्के आजच त्याला सह्या करून दिलेल्या असणार. त्यांना त्या संस्थेची खरेदी विक्री करण्याचे अधिकार सर्वसर्व त्या चॅरिटेबल ट्रस्टला राहणार. साहेब हा साखर कारखाना एकूण अठ्ठावीस हजार सभासदांचा आहे, पंचवीस हजाराच्या वर साहेब अठ्ठावीस हजारच्या आसपास सभासद आहेत. तो कारखाना चालला पाहिजे ही आमची आवर्जून भूमिका आहे, भावनासुद्धा त्याच पद्धतीची आहेत. ज्यावेळी डॉक्टर शापूरकरांनी जे तीनशे कोटीचा उल्लेख केला त्या दिवशी साहेब रिटायर कामगारांच्या किंवा कामगारांच्या चालू कामगाराच्या कुठल्याही पद्धतीचा एकही रुपयाची त्याच्यात तरतूद केलेली नाही. चार वर्षे झाली ते कामगार आपल्या दारातच आहेत साहेब. असे हेच नुसता नाही साहेब, तर आता चालू असणारे जे पंचावन्न कोटी रुपये त्यांनी कर्ज घेतलेलं आहे, आता चालू असणाऱ्या कामगारांना सुद्धा साहेब त्यांनी पगार दिलेला नाही आहे. म्हणून कामगारांनी साहेब आज काम बंद आंदोलन आहे. पंचावन्न कोटीचा हिशोब आम्हाला मिळत नाही अशा पद्धतीची भूमिका त्यातले सात संचालक साहेब सांगतात. ज्यावेळी संचालकांना कळत नाही त्यावेळी सभासदांना काय कळणार. त्याच्यामुळे साहेब आमची दुसरी सुद्धा विनंती असेल, पंचावन्न कोटीचा सुद्धा हिशोब त्यांनी व्यवस्थितरित्या जे काय त्यांनी विल्हेवाट लावली असेल ती द्यावीत. आणि जर इतर तुलनात्मक कारखान्यांचा विचार जर केला तर सगळ्या कारखान्यांनी साहेब तोडणी वाहतुकीची बऱ्यापैकी ॲडव्हान्स वाटप केलेलं आहे. यांनी साहेब करार करून घेतल्यात, कुणालाही एक रुपये दिलेला नाही. तर लवकरात लवकर जर तोडणी वाहतुकीला यंत्रणेला जर नाही पैसे दिले तर साहेब येणारा सीझनसुद्धा दोन सीझन हे ह्या मॅनेजमेंट आणि बोर्डाच्या हलगर्जीपणामुळं साहेब बंद झाल्यात. येणारा सीझनसुद्धा त्याच वाटेवर आहे. गडहिंग्लज तालुक्यात सात ते आठ लाख टन ऊसाचं उत्पादन आहे. साहेब आमची तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांची कळकळीची विनंती आहे, हे जे काय कर्ज मागणी केलेली आहे ती कमिशनरांच्याकडं येते साहेब, साखर संघाचे जे आयुक्त म्हणून जे आहेत त्यांच्याकडे तुम्ही पाठवावं आणि ज्या ह्या गोष्टी आमच्या अपेक्षित आहेत.
गडहिंग्लज सहकारी साखर कारखाना आज एका गुजरातमधल्या ट्रस्टला तीनशे कोटीला गहाण ठेवायचा घाट या संचालक मंडळानं घातलेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की दोन हजार वीस एकवीस साली माजी आमदार श्रीपतराव शिंदे साहेब जेव्हा चेअरमन होते, मोरे काका, अमरदादा हे सगळे जेव्हा संचालक होते, त्या काळात चार कोटी सत्तेचाळीस लाख रुपये संस्थांकडून आणि सगळ्यांकडून गोळा करून हा कारखाना सुरू कर केलेला होता आणि जवळपास एकाहत्तर हजारचं क्रशिंग, टनांचं क्रशिंग झालेलं होतं. त्याच्यानंतर निवडणुका झाल्या आणि दुर्दैवानं यांचं पॅनल पडलं, पण नवीन मुश्रीफ साहेबांच्या पाठिंब्यानं आलेलं शापूरकर साहेब चेअरमन झालेलं हे जे पॅनल सत्तेत आलं, त्यांना केडीसीसी बँकेकडनं पंचावन्न कोटींचं कर्ज मिळालं. चार कोटी सत्तेचाळीस लाखात जर कारखाना सुरू होऊ शकतोय तर पंचावन्न कोटीत कारखाना का सुरू झाला नाही आणि पंचावन्न कोटीत फक्त सव्वा लाखाचंच क्रशिंग का झालं, हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यामुळं आज तीनशे कोटीचं कर्ज घ्यायचं आणि त्याला संचालक मंडळ जबाबदार राहणार नाही असं लिहून द्यायचं म्हणजे हा शेतकऱ्यांचा, कामगारांचा, सभासदांच्या मालकीचा कारखाना विकण्याचा, त्याचं खाजगीकरण करण्याचा घाट या संचालक मंडळानं घातलेला आहे. स्वतःची बाजू काढून घेण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. त्यामुळे आमचा सगळ्यांना ह्या गोष्टीला विरोध आहे. जसं संस्था म्हणून कारखाना जबाबदार आहे, तसं त्याचे विश्वस्त म्हणून त्या संचालक मंडळी या कर्जाला जबाबदार असले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. आणि त्यामुळं जर हा कारखान्याचं खाजगीकरण होणार असेल तर त्याला आम्ही निश्चितपणे सगळे एकत्रित येऊन जन आंदोलन उभारू असा इशारा या निमित्तानं आम्ही देत आहोत.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.